बसस्थानकावर मानसिक आजारी व्यक्तीचा गोंधळ. हितज्योती फाउंडेशन व पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. सावनेर ST बसस्थानकावर सायंकाळी 5 वाजता एक मानसिक आजारी 28 वर्षीय तरुण अर्धनग्न अवस्थेत बसच्या खिडक्या व दारांना लटकत विचित्र वर्तन करत असल्याने प्रवाशांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. त्याने बसस्थानक परिसरात आरडाओरड करत त्रासदायक कृत्य सुरू केली, ज्यामुळे उपस्थित नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. सदर घटनेची माहिती मिळताच हितज्योती आधार फाउंडेशनचे हितेश बनसोड यांनी तातडीने सावनेर पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. पोलीस विभागातील ASI Rajesh Tiwari, police कर्मचारी मिलिंद मोरे तसेच फाउंडेशनचे तुषार महाले, राजा फुले आणि अन्य सहकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून समन्वयाने त्या व्यक्तीला नियंत्रणात घेतले. सदर व्यक्तीचे नाव नीरज असून तो मध्य प्रदेशातील नरसिंहपूर येथील रहिवासी आहे. त्याला तत्काळ MEO hospital, Nagpur येथे नेण्यात आले. तेथे प्राथमिक उपचारानंतर त्याला मनोरुग्णालयात दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दरम्यान नीरजच्या कुटुंबियांना देखील संपर्क साधून संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. सदरवेळी नागरिकांनी दिलासा घेतला की वेळेवर हस्तक्षेप झाल्याने मोठा अपघात टळला. हितज्योती आधार फाउंडेशन व सावनेर पोलीस प्रशासनाचे याबद्दल नागरिकांनी विशेष आभार व्यक्त केले. MAHARASHTRA DARPAN न्यूज, सावनेर.